नमस्कार मित्रांनो, तर आज आहे 30 एप्रिल. 30 एप्रिलच्या संध्याकाळच्या आपण ठळक बातम्या बघणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आपली पहिलीच बातमी, आम्ही एक विजन घेऊन पुढे जात आहोत, पंतप्रधान मोदी यांचे प्रतिपादन. आपली दुसरी बातमी, सत्तेत आल्यास जातीनिहाय जनगणना करणार, काँग्रेस नेते राहुल गांधी यांचा पुनरुच्चार. आपली नंतरची बातमी, तामिळनाडू भाजप प्रमुख के अन्नामलाई यांना दिलासा, खटल्याच्या कारवाईला स्थगिती. आपली नंतरची बातमी, तर पुन्हा भ्रष्टाचार वाढेल, दहशतवाद आणि फाळणीचा धोका, पंतप्रधान नरेंद्र मोदींचा इशारा. आपली नंतरची बातमी, ईडी लावा, पक्ष फोडा आणि भाजप वाढवा, जयंत पाटील यांचे टीकास्त्र. आपली नंतरची बातमी, भाजपने केलेल्या कामांचे श्रेय लाटण्याचा प्रयत्न, अजित पवार. आपली नंतरची बातमी, लखनौमध्ये 200 एकर जमीन प्राप्तिकर विभागाने केली जप्त, मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचा दावा. आपली नंतरची बातमी, विदर्भातही 1 मे रोजी काळा दिन पाळणार. आपली नंतरची बातमी, कोणत्याही महिलेला मंगळसूत्र गहाण ठेवावे लागणार नाही, राहुल गांधी. आपली नंतरची बातमी, पक्षांतराचा अद्यापही विचार केलेला नाही, अबू आझमींचे पक्ष सोडण्याच्या चर्चांवर उत्तर. आपली नंतरची बातमी, ठाकरेंचे अर्धे आमदार शिंदेंच्या संपर्कात, उद्धव ठाकरेंना शरद पवारांनी राजीनामा द्यायला लावला, शिंदे गटाचा दावा. आपली नंतरची बातमी, नरेंद्र मोदी, अमित शहा घाबरले, तेजस्वी यादव यांचा निशाणा. आपली नंतरची बातमी, भाजपने घरात भांडणे लावली, नाना पटोले यांचा आरोप. आपली नंतरची बातमी, शिवसेनेचा दणका मतमोजणीच्या दिवशी कळेल, सोलापुरातील सभेत उद्धव ठाकरे यांचे प्रत्युत्तर. आपली नंतरची बातमी, कांदा निर्यातीच्या नावाखाली फसवणूक, काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांचा आरोप. आपली नंतरची बातमी, काँग्रेसने 60 वर्षात गरिबी का हटवली नाही, नरेंद्र मोदी. आपली नंतरची बातमी, देशाला मजबूर नव्हे तर मोदींसारखे मजबूत नेतृत्व हवे.